शिक्षक बांधवांनो, न्यायालयीन याचिकेचा बदल्यावर परिणाम होणार का? पहा, आता आपण पाहिलंय की संवर्ग एकच्या बदल्या त्या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि आता संवर्ग दोनचे त्या ठिकाणी ऑप्शन भरण्याचं काम चालू आहे. आता न्यायालयीन याचिकेमध्ये त्या ठिकाणी बरेचसे शिक्षक न्यायालय न्यायालयात गेलेले आहेत आणि त्यांनी याचिका टाकलेल्या आहेत की बदल्या व्यवस्थित चालू नाहीत, त्याच्यावरती काय आता न्यायालयीन याचिकेचा या बदल्यावर परिणाम होणार का, बदल्या होतील किंवा नाही, याचा संपूर्ण व्हिडिओ आपण यामध्ये पाहणार आहोत. पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा व्हिडिओ म्हणजे शिक्षकांच्या बदल्यांशी संबंधी आपण पाहतो की प्रत्येकाला बदली हवीशी वाटते, म्हणजेच त्या ठिकाणी काहींना हवीशी वाटते. बरेचसे बांधव आहेत आपले की त्यांना बदली आवश्यक आहे, परंतु आता ही न्यायालयीन याचिका त्या ठिकाणी दाखल झालेली आहे, त्याच्यामुळे या बदल्या होतील किंवा नाही याबाबत साशंकता निर्माण झालेली आहे. चला तर मग लगेचच आपण त्या ठिकाणी पाहूया. पहा, नमस्कार शिक्षक बांधवांनो, आपल्या प्राथमिक शिक्षकांची बदली प्रक्रिया त्या ठिकाणी सुरळीत सुरू आहे, परंतु कोणीतरी अफवा पसरण्याचे काम करत आहे की बदली प्रक्रिया योग्य पद्धतीने सुरू नाही. त्यासाठी काही जण न्यायालयात गेले. बऱ्याच शिक्षक बांधवांनी न्यायालयात याचिका दाखल केल्या. त्यावरती पहा, न्यायालयात त्या ठिकाणी सुनव सुनावणी होणार आहे आणि शिक्षकांची बदली प्रक्रिया थांबेल असे सांगण्यात येत आहे, परंतु असे कुठल्याही प्रकारची शक्यता नाही आणि बदली प्रक्रिया ही संपूर्णरित्या म्हणजे पूर्णरित्या त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी जरी शिक्षकांनी न्यायालयामध्ये धाव घेतली असेल तरी देखील न्यायालयातील या याच्यावरती त्या ठिकाणी सुनावणी पूर्ण होऊन बदली प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. ज्या शिक्षकावर खरोखर अन्याय झाला असेल त्याला न्याय देखील त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु वेगवेगळ्या संघटना ही जी आपली बदली प्रक्रिया आहे ती पूर्ण होण्यासाठी कटिबद्ध आहे व ते त्या दृष्टीने प्रयत्न देखील करत आहेत. पहा, आपण पाहतो की वेगवेगळ्या प्राथमिक शिक्षकांच्या ज्या संघटना आहेत या संघटना बदली प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि ही बदली प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी शासनाकडे ते त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त करत आहेत आणि त्याचमुळं ही जी बदली प्रक्रिया आहे ही संघटनेच्या जोरावरतीच त्या ठिकाणी सुरू असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने पंधरा मार्च दोन हजार चोवीस संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्याच्या मुंबई उच्च न्यायालयातील याचिकेला आज मोठे यश मिळाले आहे. पहा, म्हणजेच त्या ठिकाणी पंधरा मार्च दोन हजार चोवीसची जी संच मान्यता होती या संच मान्यतेला त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे किंवा हा शासन निर्णय रद्द करण्यासंबंधी आज त्या ठिकाणी मोठं यश मिळालेलं आहे. म्हणजे नव्या संच मान्यतेच्या सर्व प्रकारच्या अंमलबजावणी जैसे ते ठेवण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. म्हणजेच पहा, मुंबई उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी जी नवीन संच मान्यता होती तो शासन निर्णय रद्द करण्याबाबत त्या ठिकाणी सुचवलेलं आहे आणि जैशी थी म्हणजे जैशी ती परिस्थिती ठेवण्याबाबत त्या ठिकाणी सूचित केलेलं आहे. म्हणजेच नवीन संच मान्यतेमुळे कमी झालेले रिक्त पदे पुन्हा पुन्हा पूर्ववत करण्याच्या शिक्षक संघाच्या प्रयत्नास यामुळे बळ मिळालेले आहे. पहा, मी सांगतच होतो की शिक्षक संघटना ह्या शिक्षकांच्या चांगल्यासाठी त्या ठिकाणी कार्य करत आहेत आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. आणि जी नवीन संच मान्यता होती ती संच मान्यता त्या ठिकाणी रद्द करण्यात आल्याचं समजतंय. पहा, म्हणजेच नवीन संच मान्यतेमुळे कमी झालेले रिक्त पदे पुन्हा पूर्ववत करण्याच्या शिक्षक संघाच्या प्रयत्नास यामुळे बळ मिळालेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी नवीन संच मान्यता रद्द जर त्या झाली तर त्या ठिकाणी कमी झालेली जी रिक्त पदे आहेत ती पूर्ववत त्या ठिकाणी येतील आणि त्या म्हणजे रिक्त पदांची संख्या वाढेल आणि त्यामुळे काय होईल तर पहा, आपल्याला लक्षात येईल पुढं की म्हणजेच ही जे नव्या संच मान्यतेवर आधारित बदली प्रक्रिया आहे देखील पुढील आदेशापर्यंत त्या ठिकाणी खारिज करण्यात आलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी जुन्या निकषानुसार संच मान्यता झाल्यास नक्कीच पदे वाढणार आहेत. त्यामुळे संवर्ग एक आणि संवर्ग दोन यांच्यानंतर संवर्ग तीन आणि चारसाठी देखील जागा चांगल्या शिल्लक राहतील. यावरून आपल्या हे लक्षात येते की बदली प्रक्रिया ही मागील संच मान्यतेनुसार जरी जर झाली तर कोणाची गैरसोय न होता सर्वांना व्यवस्थित त्या ठिकाणी शाळा भेटेल आणि त्यासाठी वेगवेगळ्या संघटना या आपलं कार्य व्यवस्थित करत आहेत. फक्त आपल्या सर्व संघटनेवरती आपला सर्वांचा विश्वास असणे महत्त्वाचे आहे. म्हणजेच पहा, आपल्या ज्या संघटना आहेत त्या संघटना नक्कीच चांगलं काम करत आहेत आणि या चांगल्या कामाची पावती म्हणजे त्या ठिकाणी या संघटनेच्या यशाच यश म्हणावं लागेल की त्यांनी त्या ठिकाणी जो नवीन संच मान्यतेचा जो जी आर निघालेला होता त्या जी आरला स्थगिती देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे नवीन म्हणजे जुन्या संच मान्यतेनुसार त्या ठिकाणी जर ही प्रक्रिया पार पाडली तर नक्कीच आपले जे शिक्षक बांधव आहेत त्या शिक्षक बांधवांना चांगल्या प्रकारच्या जागा त्या ठिकाणी भेटतील आणि सर्वांना ही बदली प्रक्रिया एक चांगल्या प्रकारे होताना त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजेच आपल्याला ही अफवा आहे की न्यायालयीन याचिकेमुळे त्या ठिकाणी बदल्या रद्द होतील. आता संवर्ग एकच्या बदल्या झाल्या, संवर्ग दोनच्या देखील होतील, पण ते टिकवणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे बदली प्रक्रिया ही टिकवण्यासाठी देखील आपल्या ज्या संघटना आहेत त्या संघटना चांगल्या पद्धतीने एक सुरळीत काम करत आहेत आणि त्यांच्यावरती आपला सर्वांचा विश्वास असणं गरजेचं आहे. म्हणजेच अशा पद्धतीने आपल्याला माहीत आहे की आत आत्तापर्यंत संवर्ग एकच्या बदल्या त्या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि आता संवर्ग दोनचे फॉर्म त्या ठिकाणी भरण्याचं ऑनलाईन चालू आहे आणि ती देखील उद्यापर्यंतच मुदत आहे आणि त्यांचं त्या ठिकाणी हे झाल्यानंतर म्हणजे संवर्ग दोनच्या देखील बदल्या होणार आहेत आणि त्यानंतर तीन आणि चारच्या बदली प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. नक्कीच सर्वांना आशा आहे की शिक्षकांच्या बदल्या ह्या शंभर टक्के होणार आणि होणार आणि होणारच. सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.